अंबरनाथमध्ये महिलांसाठी झिरो बॅलन्स बँक खाते उघडण्याचं शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. अंबरनाथ पश्चिमेच्या भवानी चौक शिवसेना शाखेत हे शिबिर पार पडलं. शिवसेनेचे शहरप्रमुख अरविंद वाळेकर यांच्या मार्गदर्शनाखाली या शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. परिसरातील 125हून अधिक महिलांनी या शिबिराचा लाभ घेतला आणि आपले खाते ओपन करून घेतले. माजी नगरसेवक निखिल वाळेकर यांनी पुढाकार घेऊन महिलांचे फॉर्म भरून घेतले. या शिबिरावेळी शाखाप्रमुख भरत पेटकर, युवा सेना शहराध्यक्ष स्वप्नील भामरे, वैभव डावरे, आकाश डामसे, महिला संघटक वैशाली लोंढे, वनिता गवारी, स्नेहल कांबळे यांच्यासह शिवसैनिक उपस्थित होते.
आपल्या खुंटवली शाखेने अरविंद वाळेकर यांच्या साह्याने आणि मनीषा वहिनी यांच्या साह्याने, निखिल वाळेकर यांच्या साह्याने आपल्या मंदिरात म्हणजे शिवसेना शाखेत भवानी चौकात बँकेचं खातं ओपन करायचं झिरो अकाउंट सुरू केलेलं आहे. तरी बायकांची खूपच अडचण होती बँकेत जाऊन काढायची. ते अण्णांच्या साह्याने इथं बायकांचा त्रास कमी होणार आहे आणि वेळही वाचणार आहे आणि बँकेच्या साह्याने इथं त्यांना अकाउंट ओपन करून मिळणार आहे.
आपल्या कुंटोली शाखेमध्ये जे अरविंद वाळेकर सरांनी जे आयोजित केलं आहे बँक ऑफ बरोडाचं झिरो बॅलन्स अकाउंट, त्यामुळे आपल्या संपूर्ण महिलांना त्याचा उपयोग झाला आहे.
वाळेकर साहेबांनी खुंटवली भवानी चौक येथे झिरो अकाउंटचं शिबिर लावलेलं आहे. त्यांच्या सहकार्याने सर्वांनाच मदत होते. आमच्या अण्णांनी ते सर्व महिलांसाठी खूप योजना आखलेल्या होत्या आणि आहेत पण. अरे सर्व महिलांनी खुंटवलीतल्या किंवा अंबरनाथ परिसरातील सर्व महिलांनी इथे उपस्थित राहून झिरो अकाउंटचं फॉर्म भरून घ्यावे व झिरो अकाउंट ओपन करावे ही विनंती.